तर Pune Porsche अपघात प्रकरणी नवी माहिती समोर येते, राजकीय वळण लागताना पाहायला मिळत आहे. तर आता प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नीचं ट्विट समोर आलेलं आहे. त्या मुलामुळे माझ्या मुलालाही त्रास झाल्याचं Sonali Tanpure यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी काय म्हटलंय पाहूयात. संबंधित घटनेतील मुलगा हा माझ्या मुलासोबत एकाच वर्गात शिकत होता असं Sonali Tanpure यांनी म्हटलंय. त्यावेळी त्यापैकी काही मुलांकडून माझ्या मुलाला खूप त्रास झाला होता असंही Sonali Tanpure यांनी आरोप केलाय. या मुलांची तक्रार त्यांच्या पालकांकडे केली होती, मात्र योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी या मुलांच्या त्रासाला कंटाळून शाळा बदलावी लागली. वाईट प्रवृत्ती असणाऱ्या मुलांची दखल वेळीच घेतली गेली असती तर भयंकर गुन्हा घडला नसता. त्या दिवशी झालेल्या अपघातात सुशिक्षित तरुण तरुणीचा निष्पाप बळी गेला, त्यांची कुटुंबे उद्ध्वस्त झाली आणि या कुटुंबांना न्याय मिळायला हवा. संबंधित घटनेतील मुलगा हा माझ्या मुलासोबत एकाच वर्गात शिकत होता असं म्हणत Sonali Tanpure यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे, आरोप केलेला आहे. तर Pune Porsche अपघात प्रकरणाला नवं वळण लागलेलं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नीचं ट्विट सध्या समोर येत आहे. त्या मुलामुळे माझ्या मुलालाही त्रास झाल्याचं Sonali Tanpure यांनी म्हटलेलं आहे. प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नी Sonali Tanpure सोशल मीडियावर त्यांनी एक पोस्ट शेअर केली आणि या पोस्टमधून Sonali Tanpure यांनी या अपघात प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या मुलाविषयी अप्रत्यक्षपणे एक महत्त्वाचा खुलासा केला आहे.